बालमित्रांनो, पाहूया हातच्याची बेरीज. आता जर तुम्हाला शिकायचं असेल तर पुस्तक तर उघडावंच लागेल. पान नंबर 50वर आपण पाहणार आहोत बेरजेचे उदाहरणं आणि ते सगळे कसे आहेत? हातच्याचे आहेत. पहा मग काय दिले रे ह्या गणितामध्ये, तर एक दशक आणि 2 एकक आहेत पहिल्यांदा, आणि नंतर 2 दशक आणि 6 एकक आहेत. आलं का? लिहिता आलं? आता मग लिहिणं झालं की मग आपल्याला काय करायचं, तर एकक एककची बेरीज आणि दशक दशकची बेरीज. मग आता 2 मध्ये 6 मिसळणं सोपं का 6 मध्ये 2 रे?
6 मध्ये 2.
बरोबर आहे. मग बघा 6च्या नंतर 2 मिसळायचे, म्हणजे बघा 6च्या नंतर 7 8, म्हणजे एकक किती आले? 8. आणि आता दशक 1 मध्ये 2 मिसळा किंवा 2 मध्ये 1 मिसळा. मग 2 मध्ये 1 मिसळलं, उत्तर किती आलं? 3. म्हणजे याचं उत्तर आहे 3 दशक आणि 8 एकक. अत्यंत सोपं असं गणित आहे. तसंच पुढचंही गणित बघा बरं काय दिलंय. 2 दशक आहेत. मग आता हे 2 दशक आणि 5 एकक, आणि इकडं किती? 3 दशक आणि 7 एकक, आणि ह्यांची करायची बेरीज. आणि हे वरचे चौकोन कशासाठी दिलेत? हातच्यासाठी. मग आता 5 मध्ये 7 मिसळायचे का 7 मध्ये 5 मिसळायचं? सोपं कोणतं? एकदम बरोबर आहे. मग 7च्या नंतर 5 मोज आहे, 7च्या नंतर 8 9 10 11 12. मग 12ला आपल्याला एककचा अंक एकक स्थानी लिहायचं 2, आणि त्याच्या बाजूचा दशकमध्ये जो एक आहे तो दशकच्या घरात लिहायचा हातचा म्हणून वर. आता दशकमध्ये 1 2 3 अंक झाले ज्यांची एकूणमेकांची बेरीज करायची. मग 3 मध्ये जर 2 मिसळले तर किती येतात? 3च्या नंतर 4 5. आता 5 मध्ये 1 मिसळायचं, मग 5 मध्ये 1 मिसळलं तर किती येतंय 5च्या नंतर 1? 6. म्हणजे इथं काय आलं? 6 दशक आणि 2 एकक. समजलं हे गणित? अरे झालं ना मग. हे जर गणित तुम्हाला समजलं, उरलेले सगळे गणित तुम्हाला आपोआप कळतील. सोडवा मग.
पहा बरं, आता मग बेरीज करायची आपल्याला. दशकच्या कप्प्यामध्ये 6 आणि 5 आहे. मग आता काय होईल? 6 मध्ये 5 मिसळा. मग 6च्या नंतर काय? 7, 8, 9, 10 आणि 11. 11ला मग एक एकक स्थानीचं 1 घ्या आणि हातचा 1 घ्यायचं. आता या 3 मध्ये 2 मिसळा, किती येईल? 3 मध्ये 2 मिसळलं तर 3च्या नंतर हे 4 आणि 5, आणि 5 मध्ये 1 मिसळलं, 5 मध्ये 1 मिसळलं तर किती येतंय? 6. मग ते लिहायचं इथं 6. म्हणजे उत्तर काय आपलं? 6 दशक आणि 1 एकक. अगदी तसंच पुढचं सुद्धा आहे बरं का रे. आता काय करायचं आपल्याला? या एककमध्ये बघा काय दिलंय, मोठा अंक आहे 8. मग 8 मध्ये 2 मिसळा, 8च्या नंतर 9, 10. 10ला इथं लिहायचं 0, हातचा लिहायचा 1. हे लक्षात ठेवा बरं का मुलांनो, कारण एककच्या घरात एकच अंक असतो आणि 10 हे 2 अंक झाले म्हणून 1 एककचा जो अंक असतो तो 0 आहे इथं, म्हणून ते इथं घेतला आणि उरलेला वर घेतला. आता काय, 3 मध्ये परत 2 मिसळा, 3च्या नंतर 4, 5 आणि 5 मध्ये 1 मिसळलं तर किती आलं उत्तर? 6. म्हणजे ह्याचं उत्तर आलं 6 दशक म्हणजे 60. पुढचं आता इथं काय करायचंय, परत बेरीज करत असताना आपल्याला कितीमध्ये किती मिसळायचे? 7 मध्ये 5 मिसळायचे. मग आता 7 मध्ये जर 5 मिसळायचे असतील तर मग 5 नाणी किंवा 5 मनी किंवा 5 स्टार <clears throat> मिसळूया. 7च्या नंतर काय येतं रे हे? 8, 9, 10, 11, 12. 12ला इथं येईल 2, हातचा आला 1. आता दशकच्या घरात 4च्या खाली तर कुणीच नाहीये, मग हातचा मिसळायचा 4 आणि हातचा 1, किती झाले? 5. म्हणजे ह्याचं उत्तर आलं 5 दशक आणि 2 एकक. समजायले ना थोडं थोडं? आता पहा बरं पुढचं गणित. या गणितात काय, एककच्या घरात 8 आणि 2 आहेत. मग आता इथं 8 मध्ये 2 मिसळा, 8च्या नंतर काय येईल रे हे? 9, 10. मग 10ला इथं यायचं 0, हातचा आला 1. आता 6 मध्ये 2 मिसळा, मग 6च्या नंतर काय? 7, 8 आणि 8 मध्ये परत हातचा मिसळायचा 1, 8 आणि 1 9. म्हणजे दशक स्थानी आलं 9, शतक स्थानी सॉरी एकक स्थानी आलं 0. पुढचं गणित बघा. हे पण गणित अत्यंत सोपं आहे बरं का मुलांनो. आणि या गणितात काय दिलंय तर एककमध्ये 4 आणि 8 आहेत. मग कोणता अंक कशात मिसळायचा? 8 मध्ये 4, मोठा 8 आहे.
8 मध्ये 4,
मग 8च्या नंतर काय येतंय? 9, 10, 11, 12.
12,
मग 12ला इथं एककच्या स्थिती किती येईल? 2, हातचा आला 1. मग आता 4 मध्ये परत 4 मिसळा. मग आता 4 मध्ये जर 4 मिसळायचे असतील तर बघा 4च्या नंतर काय येतंय रे? हे 5, 6, हे 7, 8.
5, 8,
8 झाले म्हणजे उत्तर झालं का?
नाही,
हातचा घ्यायचा, 8 आणि 1 9, म्हणजे उत्तर आलं 9 दशक आणि 2 एकक.
9,
पुढचं गणित बघा. आता हे पण तसंच आहे. 8 मध्ये 4 मिसळायचं. मग 8 मध्ये 4 म्हणजे 8च्या नंतर हे 9, 10, 11, 12.
11, 12,
12ला इथं आले 2, हातचा आला 1. मग आता इथं काय येईल? 3 मध्ये 1 मिसळा. मग 3 मध्ये जर एकच मिसळलं तर उत्तर काय येईल रे? 3 आणि 1 4.
4,
आणि 4 मध्ये हातचा 1 मिसळायचा, ते आलं 5.
5,
अशा प्रकारे बालमित्रांनो एक गणिताची लाईन पूर्ण झाली आपली. पहा बरं पुढचं गणित सगळ्यांनी वहीवर छान लिहून करायचेत बरं का. एकक आणि दशक पुस्तकावरही सोडवलं तरी चालतील, पण बघून सोडू नका. पहिल्यांदा वहीत सोडवा, नंतर पुस्तकात. आता 1 आणि 9 हे सोपं जाईल का 9 मध्ये 1 मिसळणं सोपं जाईल?
9 मध्ये 1,
मग 9 मध्ये जर 1 मिसळलं तर किती झाले?
10,
10ला इथं येईल 0, हातचा आला 1. आता 7 आणि 1 8 आणि 8 आणि 1 9, म्हणजे उत्तर आलं 9 दशक 0 एकक.
8, 9,
पुढचं तसंच आहे. 5 मध्ये 7 मिसळणं सोपं का 7 मध्ये 5 मिसळणं सोपं?
7 मध्ये 5,
मग आता 7 मध्ये 5 मिसळायचे म्हणजे बघा दिसायलेत का 5 स्टार. मग 7च्या नंतर काय? 8, 9, 10, हे वरचे 11 आणि हे 12.
8, 9, 10, 11,
म्हणून इथं 12ला 2, हातचा आला 1.
1,
आणि मग काय होईल? आता एक दशकच्या घरात 3 जण झाले. मग आता ह्या 2 मध्ये 3 मिसळा. मग 2 मध्ये 3 मिसळायचे म्हणजे 2च्या नंतर हे काय आलं? 3, 4, 5.
3,
आणि 5 मध्ये 1 मिसळलं किती आलं?
10,
6. अशा प्रकारे उत्तर आलं 6 दशक आणि 2 एकक. पुढचं ह्या गणितात तर आता 5 आणि 9 आहे. मग मोठा अंक कोणता रे?
9.
मग 9मध्ये 5 मिसळा. 9च्या नंतर 10, 11, 12, हे 13 आणि 14. 14ला इथं आलं 4, हातचा आला 1 आणि 3 आणि 2 मिसळायचेत. मग आता 3 आणि 2 म्हणजे किती? 3च्या नंतर 4 आणि हे आलं 5 आणि 5 झाले तर हातचा 1, 5 आणि 1 6, म्हणून ते इथं लिहायचं 6. पुढचं गणित बघा. 2 आणि 9 एकक एकची बेरीज. मग 9 आणि 2ची करा. 9च्या नंतर काय? 10, 11. 11ला 1, हातचा आला 1. आता इथं 4 आणि 1 5 आणि 5 आणि 1 6. किती सोपं आहे. पुढचं गणित बघा. 7मध्ये आता आपल्याला मिसळायचेत किती? 4. मग 7च्या नंतर काय येईल? 8, 9, 10, 11. 11ला 1, हातचा आला 1. आणि मग इथं काय? 2 आणि 3 ह्यांची बेरीज. मग आता 2मध्ये 3 मिसळा. मग 2मध्ये जर 3 मिसळायचे असतील तर 2च्या नंतर किती हे? 3. 2च्या नंतर 3, 4, 5 आणि हातचा 1 विसरायचं नाही. 5 आणि 1 6. इथं येईल 6. पुढचं आता 7मध्ये किती मिसळायचे? 4. 4मध्ये 7 अवघड जाते. मग 7मध्ये 4, 7च्या नंतर 8, हे 9, 10, 11. 11ला 1, हातचा आला 1. 4मध्ये 2 मिसळा. मग 4मध्ये जर 2 मिसळायचं असेल तर हे 4च्या नंतर 5 आणि 6, 6 आणि 1 7. समजलं? चला पुढचं बघा. हां, पहा बरं आता इथं काय दिलेलं आहे? एकक आणि दशक. आता ह्याच्यामध्ये एककच्या घरात आहे 9 आणि 3. मग 9 आणि 3 ह्यांची बेरीज करायची. 9मध्ये 3 मिसळल्यावर काय येतंय? 9च्या नंतर 10, 11, 12. 12ला इथं येतंय 2, हातचा आला 1. मग आता इथं 4मध्ये 1 मिसळायचं. मग 4मध्ये 1 मिसळलं किती येतंय? 5. समजलं? पुढचं गणित 8 आणि 5 ह्यांची बेरीज करायची आता. मग आता मोठा अंक कोणता रे? 8. मग 8मध्ये किती मिसळायचे? 5. मग 8मध्ये हे 5 स्टार मिसळू दिसायलेत ना तुम्हाला? 8च्या नंतर काय येतं? हे 9, हे 10, हे 11, हे 12 आणि 13. 13ला 13 बसत नाहीत, लिहायचं नाही, म्हणून इथं 13ला 3, हातचा आला 1 आणि 5 आणि 1 6. अशा प्रकारे उत्तर आलं 6 दशक आणि 3 एकक. पुढचं गणित. आता हे 9 मध्ये किती मिसळायचे? 9. मग कसं होईल हे सांगा बरं. मग आता 9 मध्ये 9 मिसळायचं म्हणजे 9 मध्ये 9. मग आता वरचे 9च आहेत. 9च्या नंतर 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. 18ला इथं लिहावं लागेल 8, हातचा आला 1 आणि 6 आणि 1 7. समजलं? पुढचं गणित. आता इथं 8मध्ये फक्त 3 मिसळायचे आहेत. मग 8मध्ये 3 मिसळायचे म्हणजे 8च्या नंतर काय? 9, 10, 11. 11ला 1, हातचा आला 1. आणि मग आता 6मध्ये 2 मिसळा. मग 6मध्ये 2 मिसळले तर किती? 6 नंतर 7, 8. 8 आणि 1 9. समजलं? पुढचं गणित. आता इथं काय दिलंय? एककमध्ये 5 आणि 6 दिलेले आहेत. मग आता 5 आणि जर 6 दिले असतील तर मग आता मोठा अंक कोणता? 6. मग 6मध्ये काय मिसळायचं? 5. बघा बरं, 6च्या नंतर 7, 8, 9, 10, 11. 11ला 1, हातचा आला 1. मग आता 6मध्ये किती मिसळायचे? 2. 6च्या नंतर 7, 8. 8 आणि 1 9. अरेच्छा, मला तर अजून गणित करायची इच्छा होती, पण या पान नंबरवरचे 50 पान नंबरवरचे गणितच संपले. मग तुम्ही स्वतः अशा प्रकारचे उदाहरणं घेऊन सराव करताल का? हे सगळे गणितं तुम्ही पुस्तकावर पेन्सिलनं सोडवायचेत आणि वहीवर पुन्हा डबल मनाने सोडवा. नक्कीच सगळं समजलं असेल अशी आशा आहे. धन्यवाद.